आज आपण मस्त चमचमीत आणि झटपट अगदी मोजक्या साहित्यामध्ये अंडा मसाला करणार आहे. हा अंडा मसाला आपण चपाती, रोटी किंवा नानसोबत खाऊ शकतो. नमस्कार, Abhilasha's kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अंडा तवा मसाला करण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे, ते आधी करून घेऊयात. तर वाटण करण्यासाठी इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आले बारीक चिरून घेतलेले आहे, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता ह्यामध्ये एक तासभर भिजवलेले मगजबी आणि दहा बारा काजू घेतलेले आहे, एक मोठं टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता बारीक करून घ्यायचं आहे, एकदम फाईन अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. अंडा तवा मसाला करण्यासाठी आपल्याला एक तवा पहिल्यांदा गॅसवर ठेवायचा आहे. त्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा आपल्याला तेल घालायचे आहे. त्यामध्ये अगदी पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि चवीपुरते मीठ घालायचे आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर अंडा तवा मसाला करण्यासाठी इथे मी पा सहा अंडी उकडून घेतलेली आहे आणि अगदी बरोबर मधोमध कापून अशा प्रकारे अंड्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता ही अंडी आपण तव्यावर हलकीशी फ्राय करून घेऊयात. हे काप आपल्याला अर्धा मिनिटभर छान असे तेलावर परतून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिटानंतर अंड्याचे काप दुसऱ्या बाजूनेही सेम पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. हे करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. अंड्याचे काप अशा प्रकारे तेलावर परतून घेतल्यामुळे चवही छान लागते, शिवाय कलरही खूप छान येतो. आता हे अंड्याचे काप व्यवस्थित परतून झालेले आहेत, हे एका ताटात काढून घेऊयात. तर अंडा तवा मसाला करण्यासाठी आपले वाटण तयार झालेले आहे, अंडीसुद्धा फ्राय करून झालेली आहे. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला भरपूर असे तेल घालायचं आहे. इथे मी तीन ते चार मोठे चमचे तेल घातलेले आहे. त्यामध्ये मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घातले आहेत. आता हा कांदा छान आपल्याला तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पहा, कांदा आपला छान असा व्यवस्थित परतून झालेला आहे. ह्यामध्ये आपल्याला तयार केलेले वाटण घालायचे आहे आणि आता ह्या वाटणावरच आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. तर इथे मी एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक ते दीड चमचा गरम मसाला, एक ते एक चमचा घरचा काळा मसाला. आता हे सगळं घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले.
आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मसाले व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर इथं मी एक पेलाभर पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक झाकण देऊन आपल्याला साधारण तेल सुटेपर्यंत आहे ना छान असं हे वाटण शिजून द्यायचं आहे. तर पहा, पाच सहा मिनिटानंतर छान असं आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. वाटणसुद्धा व्यवस्थित शिजले गेलेलं आहे आणि रंगही किती सुंदर आला आहे बघा. आता ह्यावर आपण थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊयात आणि त्यानंतर मग आपण अंड्याचे काप घालून घेऊयात. साधारण मिनिटभर ही अंडी आपल्याला आहे ना अशीच ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे किंवा शिजवून घ्यायची आहे. एक दोन मिनिट झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही सेम पद्धतीने आपल्याला अंड्याचे हे काप परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले आहेत ना अंड्यांना छानपैकी कोट होतील. तर इथे आपला अंडा तवा मसाला तयार झाला आहे. आता ह्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून अंडा मसाला सर्व करू. तर अशा प्रकारे आपला अप्रतिम आणि अगदी स्वादिष्ट असा अंडा मसाला तयार झाला आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच चमचमीत आणि छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.